नमस्कार मंडळी, तर मोदक म्हटलं तर बऱ्याचदा आपल्या डोळ्यासमोर मोदक येतात, ते आपण गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून देतो ते गोड मोदक. पण आज आपण तिखट सारण करून त्या मोदकची भाजी बनवणार आहोत. अगदी छान झणझणीत आणि चमचमीत ही भाजी तयार होते. जेव्हा आपल्या घरात भाजीपाला वगैरे काही नसतो तेव्हा आपण अगदी घरातल्या साहित्यात ही मोदकची झणझणीत अशी भाजी बनवू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता भाजी बनवायला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी लोखंडाची कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतलेत. हे शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी एक मिनिटात हे शेंगदाणे भाजून होतात. भाजलेले शेंगदाणे एका डिशमध्ये मी काढून घेतलेत आणि त्यानंतर आता दोन चमचे तीळही टाकून घ्यायची आहे. तीळ भाजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटापट मिक्स करत राहायचं आहे. आणि तीळ भाजल्यानंतर तडतड आवाज आला की समजून घ्यायचं तीळ अगदी व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. तर भाजलेली तीळही मी ज्या डिशमध्ये शेंगदाणे काढलेत त्याच डिशमध्ये काढून घेतली आहे. आणि त्यानंतर आता इथे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे. दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे तीळ, तर चार चमचे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. आणि हा खोबऱ्याचा किस आता मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. किस असल्यामुळे लगेच भाजला जातो आणि तो तीळ आणि शेंगदाण्यामध्ये मिक्स नाही करायचा, वेगळा दुसऱ्या डिशमध्ये काढून ठेवायचा आहे. त्यानंतर परत त्याच तापलेल्या कढईत दोन मीडियम आकाराचे कांदे मी उभे कापून घेतले, ते टाकलेत आणि हे कांदे मस्त असे रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात कांदे मस्त परतून होतात. तर इथे तुम्ही बघू शकतात कांद्यांचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आणि इथे आता मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. खोबऱ्याचा किस असल्यामुळे तो लगेच भाजला जातो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या मी त्यातच टाकून घेतल्या आहेत. थोडंसं आलंही बारीक कापून टाकून घ्यायचं आहे. आलं असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. व्यवस्थित सर्व भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस भाजून झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता दोन ते तीन मिनिटात खोबऱ्याचा किस टाकूनही मस्त असं भाजून झाला आहे. आणि त्यानंतर आता हे भाजलेलं सर्व साहित्य आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आता एका साईडला आपण जी भाजलेली तीळ आणि शेंगदाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता पाण्याचा वापर न करता अगदी छान जाडसर असं हे बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. आणि हे बारीक करून घेतलेलं मिश्रण एका मोठ्या वाटीत मी काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता भाजलेलं जे खोबरं आहे ते हातानेच अशा प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं जाडसर राहतं, म्हणजे सारणही अगदी छान खाताना टेस्ट छान लागते. म्हणून खोबरं आपल्याला तीळ आणि शेंगदाण्यासोबत बारीक नाही करायचं, असं हाताने कुस्करून त्यामध्ये टाकून घेतलं आहे.
अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय. सर्व मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. एक चमचा गरम मसाला टाकून घेतलाय, पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर टाकून घेतली आहे. तर सर्व मसाले टाकून घेतलेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सारणच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकतात. आणि त्यानंतर आता इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये तीन ते चार लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अगदी मस्त असा ठेचा बनवून घ्यायचा आहे याचा. तर इथे ठेचाही मी व्यवस्थित ठेचून तोही या सारणमध्ये टाकून घेतला आहे. एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमुळे या सारणला खूप छान टेस्ट येते. तर कोथिंबीरही बारीक कापून टाकून घेतली आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त चमचमीत आणि झणझणीत असं मोदकमध्ये भरण्यासाठी सारण तयार झालं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिरचीचा ठेचा टाकलेला असल्यामुळे छान झणझणीत असं हे सारण तयार होतं. तर मोदकसाठी सारण तयार झालंय. तर एका साईडला आता आपण मोदकसाठी जी पारी बनवणार आहोत ती पीठ भिजवून घेऊ. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. फक्त दोनच चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आहे, नाहीतर गव मोदकची जी पारी आहे ती चिवट होईल. त्यानंतर आता त्यामध्ये दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलाय आणि पाव चमचा हळद टाकली आहे. बेसन पीठ असल्यामुळे अर्थातच अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून कोणालाही पचनासाठी त्रास होणार नाही. आणि इथे आता एक पळी तेल टाकून घेतलं आहे, यामुळे अगदी छान असे हे मोदक तयार होतील. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असा घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. बेसन पिठाला जास्त पाणी लागत नाही, अगदी दोन ते तीन चमचा पाण्यामध्ये आपण हे पीठ भिजवून घेऊ शकतो. तर अगदी घट्टसर असं हे पीठ भिजवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्त असा घट्टसर हा गोळा तयार झाला आहे पिठाचा. तर चार पाच मिनिट आपण आता झाकून ठेवू. तोपर्यंत एका साईडला आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे आता आणि त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, खोबरं, आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. मस्त गार झाला आहे, आपण आधीच भाजून घेतलेलं असल्यामुळे. तर सर्व साहित्य टाकून झालं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीरही मी टाकून घेतली आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान वाटण करून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता मी पोळपाट घेतला आहे. पोळपाटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन पीठ त्याला चिकटणार नाही. आणि आपण झाकून ठेवलेलं जे पीठ आहे ते घ्यायचं आहे. बेसन पीठ पोळपाटवर अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्यानंतर आता याचा लांबट असा रोल करून घ्यायचा आहे.
अगदी छान बारीक रोल करून घेतला आहे आणि सुरीने आता अगदी एकसारखे असे याला कट करून घ्यायचे भाग, म्हणजे आपण जी पारी बनवणार आहोत त्या सर्व एकसारख्या येतील, लहान मोठा अजिबात होणार नाही. आणि व्यवस्थित हे गोळे हाताने गोल करून घ्यायचे आहेत. आपण पेढ्या एवढेच हे गोळे बनवणार आहोत, जेणेकरून मोदकची पारीही छान आपल्याला लाटायला जमेल. तर सर्व गोळे अगदी व्यवस्थित असे गोल करून घेतलेत मी. हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावू शकतात. तयार करून घेतलेले बेसन पिठाचे गोळे एका मोठ्या वाटीत मी काढून घेतले आणि त्यानंतर आता पोळपाटला अजून थोडंसं तेल लावून छान असं एक पिठाचा गोळा घेऊन पारी लाटून घ्यायची. अगदी छान पातळ लाटायची आहे, जाडसर अजिबात ठेवायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी पातळसर अशी ही पारी लाटून घेतली आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्याला जशा मोदकसाठी कळ्या करून घेतो तशाच याच्याही कळ्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकलेलं असल्यामुळे मस्त अशा कळ्या येतात. आणि तयार करून घेतलेलं सारण एक ते दीड चमचा टाकून घ्यायचं आहे. सारण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तर इथे सारण टाकून घेतलं आहे आणि आता अगदी अलगद हाताने मोदकप्रमाणेच याला छान तोंड बंद करून घ्यायचं आहे. पुढची प्रोसेस आपण मोदकप्रमाणे करतो तशीच कंटिन्यू करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं सारण भरून छान मोदक तयार झाला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी घरातल्या साहित्यात आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर राहिलेल्या सर्व पिठाचे असेच मोदक करून घ्यायचे आहेत. सारण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. अगदी झटपट हे मोदक तयार होतात. तर सर्व मिश्रणाचे मोदक मी करून घेतलेत. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. तुम्हाला जर भाजी तर्रीदार बनवायची असेल तर तेल थोडं जास्त वापरू शकतात. आणि त्यानंतर त तेल अगदी व्यवस्थित तापलं की त्यामध्ये तयार करून घेतलेलं कांदा, खोबरं, आलं लसूणचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. कमी पाण्याचा वापर केला की हे वाटण लगेच परतून होतं चार ते पाच मिनिटात. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झालं की त्यामध्ये दीड चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनाजिरा पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर अर्धा कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे भाजीला तर्री छान येते. भाजीच्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता हे वाटण परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर इथे आता चार ते पाच मिनिटात वाटण मस्त असं परतून झालं आहे. छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी कमी जास्त करू शकतात. या भाजीसाठी पाणी थोडं जास्त लागतं, कारण आपण यामध्ये मोदक सोडले की परत भाजी घट्टसर होते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आणि आता हा रस्सा अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. छान उकळी येऊ द्यायची आहे त्याला. तर इथे गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे रस्सा लगेच उकळायला सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेले जे मोदक आहेत ते या रश्श्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपण जेव्हा या रश्श्यामध्ये मोदक टाकणार आहोत तेव्हा तो रस्सा उकळताच असला पाहिजे. उकळी फुटल्यावरच आपण मोदक सोडणार आहोत. तर सर्व तयार करून घेतलेले मोदक मी रश्श्यामध्ये टाकून घेतले आहेत. आणि आता ही भाजी आठ ते दहा मिनिट मस्त अशी उकळून घ्यायची, शिजवून घ्यायचे आहेत मोदक. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर हा रस्सा थोडा पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये येसूरचं पीठ म्हणजेच डाळ दाण्याचं पीठही टाकू शकतात, तुम्हाला वाटलं तर. तर अगदी मस्त असं खळखळून उकळायला सुरुवात झाली आता भाजीला. त्यानंतर सगळ्यात शेवटी थोडी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेते. कोथिंबीरमुळे या भाजीला अजून छान टेस्ट येते. तर दहा ते पंधरा मिनिटात मोदक अगदी मस्त असे शिजलेले आहेत. आपण पाटोळ्यांची भाजी जशी छान शिजवून घेतो तशीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि भाजीला तरीही खूप छान आलेली आहे. तर इथे भाजी मस्त अशी तयार झाली आहे. मी एका वाटीमध्ये सर्व करते. तर तुम्ही बघू शकतात मोदकही अगदी छान आलेले आहेत आणि भाजीला तर्री भरपूर आलेली आहे. बऱ्याच व्यक्तींना तर्रीदार भाजी खायला आवडते, तर ही भाजी अगदी छान अशी तयार होते आणि झणझणीत भाजी मस्त टेस्टी लागते. आणि अशी भाजी तुमच्या ताटात आली तर तुम्ही एक सोडून दोन पोळ्या नक्कीच खाल. भाजी संपेल पण तुमच्या जिभेवरची जी चव आहे ती तुम्ही विसरणार नाही, इतकी छान ही भाजी लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या भागातून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आत्तापर्यंतच्या माझ्या सर्व रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यावर बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपी टाकेल त्यांचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल.